श्रोतेहो, विविध वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी देशभरात नीट अर्थात National Eligibility cum Entrance Test मधल्या समस्या आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारनं विविध उपाययोजना केल्या आहेत. याविषयी AICTEचे माजी अध्यक्ष अनिल सहस्त्रबुद्धे यांच्या मुलाखतीचा पहिला भाग आपण काल ऐकला. त्यात त्यांनी परीक्षा प्रक्रियेतल्या अडचणी, सर्वोच्च न्यायालयाची निरीक्षणं, परीक्षा पद्धतीतल्या अडथळ्यांवर तोडगा काढण्यासाठी सरकारनं नेमलेली समिती याविषयी माहिती दिली. मुलाखतीच्या आजच्या दुसऱ्या भागात समितीच्या कार्यकक्षा, नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कशा रीतीनं यंत्रणेतल्या समस्यांवर तोडगा काढता येईल, परीक्षांमधले गैरव्यवहार रोखण्यासाठी सरकारनं लागू केलेल्या कायद्यातल्या तरतुदी याविषयी मुलाखतीच्या आजच्या भागात जाणून घेणार आहोत.
या उच्चस्तरीय समितीला सरकारने जे कार्यक्षेत्र ठरवून दिलं आहे त्यात म्हटलं आहे की परीक्षा प्रक्रियेत सुधारणा करायच्यात किंवा डेटा सिक्युरिटी प्रोटोकॉल जो आहे त्यात सुधारणा करायचं, नॅशनल टेस्टिंग एजन्सीचं जे स्ट्रक्चर आहे, जे कार्यक्षेत्र आहे, जे कार्यपद्धती आहेत, तर त्याच्याविषयी सरकारनं शिफारसी मागितलेल्या आहेत. तर याविषयी तुमचं मत काय आहे?
समिती जेव्हा नेमलेली आहे ती समिती सर्वांच्याकडनं पण त्यांचे विचार अनेक लोकांकडनं घेईल, स्वतःचे विचार मांडेल आणि मग 2 महिन्यामध्ये आपला अहवाल सादर करेल. पण त्याच्या आधी सर्वात मुख्य म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, जेव्हा काय केलं पाहिजे, ते कसं केलं पाहिजे, त्याच्यात अचूकरित्याने कुठलीही चूक होता कामा नये ह्यासाठी काही गोष्टी आहेत. तर काही गोष्टी डेटा सिक्युरिटीच्या आहेत, तर काही गोष्टी फिजिकली कुठे कुठे वावर होतो तिथे कशा रीतीने त्याला चेक्स अँड बॅलन्सेस जे म्हणतो आपण असल्या पाहिजेत, अशा विविध रीतीने. आणि जे अध्यक्ष असतील किंवा तिथले हेड असतील त्यांच्या आणि त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्यांच्या फंक्शनरीज जे आहेत त्या सर्वांच्या काय रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, म्हणजे सर्वांना काही अधिकार असतील तर काही त्यांच्याकडनं अपेक्षा असतात, त्या कुठल्या कुठल्या असाव्यात, त्यात कुठली चूक झाली तर कुणाला काही परीक्षेमध्ये गडबड झाली तर शिक्षा कशी द्यावी लागेल, कसं ओळखलं जाईल, अशा अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. ह्या सर्व सुरक्षा योजनेसाठी ही कमिटी नेमलेली आहे. आम्हाला सर्वांना माहिती आहे की आपला एक इतका मोठा देश आहे, देशामध्ये 140च्या वर कोटी लोकसंख्या आहे आणि परीक्षेला 12वी 10वीचे विद्यार्थी जे असतात त्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जवळजवळ प्रत्येक परीक्षेमध्ये, मग ती JEEची असो, CUETची असो, मेडिकलची नीट एक्झामिनेशन असो, जवळपास 20, 22, 25 लक्ष विद्यार्थी आज बसतायत आणि ह्या सर्वांचा विश्वास जर आपल्याला परत एकदा मिळवायचा असेल आणि पारदर्शी व्यवस्थेने परीक्षा चालवायची असेल तर योग्य सेंटर, कारण इतके 25 लाख विद्यार्थ्यांना परीक्षा घेण्यासाठी लागणाऱ्या सेंटर्स म्हणजे आपल्याला केंद्र नीटपणे शोधून ठेवणे, तिथे सुव्यवस्था असणे, मग ती पोलिसांची असो, पाण्याची असो, संडासाची असो, वीज असो, गरमीच्या दिवसात परीक्षा होतात तर वीज आणि पंखेही महत्वाचे आहेत. आणि विद्यार्थ्यांना एक वातावरण असं निर्माण झालं पाहिजे की आपण इथे माझी जितकी शिकलेलं किंवा मी अभ्यास केलेला आहे त्याला मी समोरे जाऊन परीक्षा देत आहे आणि आनंदाने स्वीकृती करायला पाहिजे की मला जितकं येतं त्याच्या दृष्टीने तेवढेच मार्क मला मिळतील. ही अशीच त्यांच्या मनामध्ये सुद्धा विचार आला पाहिजे. असं नाही की मी कुठल्याही वाईट रीतीने कॉपी करून असो किंवा प्रश्नपत्रिका मिळवून असो, लिकेजने असो किंवा न लिहिता जास्ती मार्क मिळवून असो, मला जेणे तेने सीट मिळवायची हा जो भाग सध्याला समाजामध्ये आहे ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी कशी सुरक्षा व्यवस्था केली जाईल ही ह्या सदस्यांनी आम्हाला सांगायची आहे. डेटा सिक्युरिटी असेल, तुम्ही बरोबर म्हणतात की काही प्रश्नपत्रिका तर ज्या एक्सपर्ट असतात शिक्षक ते प्रश्नपत्रिका तयार करतात, त्यांनी हाताने लिहिलेलं असेल तर कोणीतरी टायपिस्ट टाईप करतो, लिकेजला कुठेही चान्स असतो किंवा त्याच्यानंतर काही प्रश्न त्या प्रश्नपत्रिका प्रिंट होऊन येतात तर काही ऑनलाईन मध्ये जातात, तर जिथे प्रिंट होऊन OMR शीटच्या बरोबर जातात तिथे प्रिंटिंग प्रेसमध्ये असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये असेल किंवा जे ऑनलाईन परीक्षा असतात कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन, त्याच्यामध्ये इंटरनेटच्या माध्यमातून जाताना कुठे हॅकिंग न होता कामा नये आणि त्याला डबल पासवर्ड किंवा डबल सिक्युअर ते परीक्षा पत्रिका कुणाला मिळता कामा नये आणि ते फक्त एक अर्धा तास आधी मिळाव्यात अशी व्यवस्था असणे, अशा अनेक गोष्टी ह्या कमिटीच्या संदर्भात समोर येतील आणि त्यांच्या ज्या काही सूचना येतील त्या योग्य असतील असं वाटतं.
सर, तुम्ही AICTEचे माजी अध्यक्ष होतात, सध्या तुम्ही नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरमचे अध्यक्ष आहात. तर या पूर्ण प्रक्रियेविषयी, पूर्ण यंत्रणेविषयी तुम्ही काय सजेशन्स देऊ शकाल?
आम्ही पण नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरमच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहिती आहे की टेक्नॉलॉजीचा वापर चांगल्या रीतीने आणि व्यवस्थित सुव्यवस्थित डेटा सिक्युअर लेअरच्या थ्रू केला तर त्याच्यामध्ये अशा संभावना कमी असतात किंवा जवळपास होऊ शकत नाहीत. आणि ती व्यवस्था करण्यासाठी जसं आपण ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी असेल किंवा सिक्युअर्ड डबल व्हेरीफायबल पासवर्डच्या किंवा ट्रिपल व्हेरीफायबल पासवर्डच्या माध्यमातून जर प्रश्नपत्रिका सेंटर्सना पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल तर मला वाटतं हे असे जे प्रकार झालेले आहेत ॲटलिस्ट पेपर लीक तर अजिबात होणार नाही. आणि त्याचप्रमाणे सर्व ठिकाणी आज टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे. जर आपण कॅमेरे लावले आणि कंटिन्युअसली स्कॅनिंग करत राहिलो तिथले व्हिडिओग्राफ, आणि मनुष्यांनी ते पाहतच राहावेल असं नाही, आजकाल टेक्नॉलॉजी अशी उपलब्ध आहे की तिथे स्कॅनिंग करताना कुठेतरी गडबड दिसली तर ते लगेच अलार्म बेल म्हणतो ना, अलार्म रेज करण्यासारख्या व्यवस्था पण होऊ शकतात. अशा अनेक गोष्टींना जर आपण परीक्षा व्यवस्थेमध्ये आणलं तर अचूकरित्या आणि पारदर्शीरित्या परीक्षा होते.
सध्या विविध क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगचे उपयोग सुरू आहेत. भारतातही अनेक ठिकाणी त्याचे फायदे आपल्याला लक्षात येत आहेत. तर ह्या परीक्षा प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी, ती अधिकाधिक पारदर्शक आणि चांगली बनवण्यासाठी या नवीन तंत्रज्ञानाचा आपल्याला काही उपयोग करून घेता येईल?
जर आता आपल्याकडे हजारो फिल्म्स येतील तर ते सगळ्यांनी कुणीतरी बसून बघणं शक्य नाही. त्यामुळे त्यामध्ये संशयास्पद असलेली व्हिडिओ क्लिप, म्हणजे ती तासन तासाची क्लिप असेल पण त्याच्यामध्ये ह्या 8व्या मिनिटाच्या 22व्या सेकंद नंतर ते 8व्या मिनिटाच्या 50व्या सेकंदापर्यंत काहीतरी गडबड झालेली सारखी दिसते. असं जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स मशीन लर्निंगच्या बेसिसवरती त्या हजारो मीटर असलेल्या त्या फिल्ममधून आपल्याला जर लक्षात आलं तर मग कुणीतरी व्यक्ती त्या वेळेला एक्झॅक्टली जाऊन बघेल आणि मग त्यात काय क्वेश्चन पेपर ओपन करण्यात किंवा लीक करण्यात कुणी सामूह झाला होता का हे लक्षात येईल. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगचा उपयोग ह्या सर्व गोष्टींमध्ये अचूकरित्या वापरता येतो आणि तोही वापरला जाईल नक्कीच पुढे.
फेब्रुवारी महिन्यात झालेल्या संसदेच्या अधिवेशनात परीक्षांमधले गैरप्रकार रोखण्यासाठी संसदेने एक कायदा मंजूर केला होता. गेल्याच आठवड्यात सरकारनं त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. या कायद्यातल्या तरतुदी काय काय आहेत?
ह्या कायद्यात दोन महत्वाच्या तरतुदी आहेत. एक तर जो कोणी इन्व्हेस्टिगेशन मधून पकडला गेला की चुकीचं काम केलेलं आहे तर अशा व्यक्तींना किंवा संस्थांना एकतर नॉर्मली डिबार वगैरे तर करतोच आपण, पण त्याच्याही पेक्षा कडक शिक्षा म्हणजे 10 वर्षापर्यंत जेल हा कायद्यामध्ये आहे किंवा 1 कोटी रुपयापर्यंत त्याला पेनल्टी. म्हणजे ह्या दोन्ही इतक्या स्ट्रॉंग आहेत की कुणी चुकीचं काम केलं आणि पकडलं गेलं तर शिक्षा पण अशी असली पाहिजे की ती करायला कोणी धजणार नाही. आणि मला वाटतं ह्या कायद्यात ह्या दोन गोष्टी आहेत त्या महत्वाच्या आहेत. 10 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा 1 कोटी रुपयाची जी पेनल्टी लागेल अशी शिक्षा जेव्हा असते तेव्हा लोक ह्या करण्याच्या मागे धावणार नाहीत, कारण पकडला गेला की हे सगळं सहन त्यांना करावं लागेल हे लक्षात आलं.
श्रोते हो, याबरोबरच नीट परीक्षेतील समस्या आणि त्यावर केलेल्या उपाययोजना याविषयी अनिल सहस्त्रबुद्धे यांच्या मुलाखतीचा दुसरा भाग संपला. हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्टवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला.
सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, मुलाखतकार जीवन भावसार आणि निवेदन रश्मी पाटकर.